मुंबई-गोवा राष्ट्रीय महामार्गावर नागोठणे रेल्वे ब्रिजखाली मोठ्या प्रमाणावर पाणी साचले असून मुसळधार पावसामुळे वाहतूक व्यवस्था अक्षरशः कोलमडली आहे. वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत असून अनेक वाहनांचे बंद पडल्याचे प्रकार समोर आले आहे. पाण्यामुळे वाहनांची गती मंद झाली असून अपघात होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. सार्वजनिक वाहतूक आणि आपत्कालीन सेवांसाठी मार्ग अडथळाग्रस्त झाले आहेत. अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या या महामार्गाच्या विस्तारीकरण आणि दर्जात्मक सुधारणांमध्ये झालेल्या विलंबामुळे नागरिकांना दरवर्षी पावसाळ्यात अशा संकटांचा सामना करावा लागतो. ही पाणी साचण्याची स्थिती केवळ नैसर्गिक कारणांमुळे नाही, तर अपुरी जलनिस्सारण व्यवस्था, सखल भागात योग्य नियोजनाचा अभाव आणि कामाच्या गुणवत्तेवरही प्रश्न निर्माण करतो. स्थानिक नागरिक, वाहन चालक आणि प्रवासी यांच्या सुरक्षिततेचा विचार न करता हे काम करण्यात येत आहे. महामार्ग प्राधिकरणाने आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने उत्तरदायित्व स्वीकारून दीर्घकालीन उपाययोजना आखणे आवश्यक आहे.
जनोदयकरिता महेंद्र म्हात्रे,
नागोठणे.